पैशाचं सोंग करता येत नाही तर सरकार चालवू नका, अशी खोचक टीका संजय राऊत यांनी राज्य सरकारवर केली होती. यावरूनच मंत्री गुलाबराव पाटील म्हटले आहे की हा कोण आमचा सल्लागार थोडी आहे, सुशिक्षित बेरोजगार राजकारणी आहे, याने मध्ये बोलू नये, असा खोचक टोला मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता पाळधी येथील निवासस्थानी लगावला आहे. या संदर्भात मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
शेतकरी विरोधी सरकार असल्याचं टोला हा एकनाथ खडसेंनी लगावलेला आहे. सरसकट शेतकऱ्यांना मदत करावी आणि त्यांचे सातबारा उतारा कोरे करावे अशी पण मागणी केली जाते.
हे बघा, त्यांचं बोलणं हे उचित आहे, कारण की ते विरोधी पक्षात आहे, त्यामुळे मदत नाही करायची पण घरबसले टीका करायची एवढाच त्यांचं काम राहिलेलं आहे आणि त्यांनी करत राहायचंय. कधी कोणाच्या बांधावर जायचं नाही, बोलायचं नाही. आणि अशा पद्धतीने आज शेतकऱ्याला दिलासा द्यायची गरज आहे, राजकारण करण्याची गरज नाही आहे. आपण काय केलं ते बोला. सरकार सगळं त्यांच्या मागे आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागे राहणार आहे. आता जळगाव जिल्ह्यामध्ये 9 कोटीची मदत कालच या ठिकाणी येऊन पडलेली आहे. म्हणजे सरकार पंचनामे करते, लगेच पैसेही पाठवत आहे.
दुष्काळ हा फक्त शब्द आहे, मात्र त्यापेक्षा भरघोस मदत करू असं देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत.
हे बघा, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आपण सत्यच मानायचं असतं, काही दिवसामध्ये आपल्याला ते समजेल.
हो, अजित पवार म्हटलेला आहे पैशाचं सोंग करता येत नाही, यावरूनच संजय राऊत म्हटले आहे की पैशाचं सोंग आणता येत नाही तर सरकार चालवू नका असं राऊत म्हणतायत.
हा कोण आमचा सल्लागार थोडी आहे. सुशिक्षित बेरोजगार राजकारणी, त्यांनी जास्त बोलू नये.